भाजपचे अनुप धोत्रे यांच्या विजयाचा जनता बाजार येथील भाजपा कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. अकोला लोकसभा मतदारसंघातून भरघोस मताधिक्याने विजयी झालेल्या भाजपचे अनुप धोत्रे यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी 4 जून रोजी सायंकाळी 7 वाजता येथे जल्लोष केला. कार्यकर्त्यांनी केलेली फटाक्यांची आतिषबाजी आणि घोषणा पाहता अनुप धोत्रे विजयाने आनंदात न्हावून गेल्याचे चित्र होते. अनुप धोत्रे यांची राजराजेश्वर मंदिरापासून भव्य शोभायात्राही काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात भव्य आतिषबाजी व फटाके फोडत ही मिरवणूक स्थानिक भाजप कार्यालय परिसरात विसर्जित करण्यात आली.
आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा उमेदवार म्हणून मी निवडून आलेलो आहे. एक मोठं मताधिक्य अपेक्षित होतं, परंतु मतदार जो आशीर्वाद देतील तो स्वीकारून शेतकऱ्यांचे विषय असतील, लोकांचे विषय असतील, यासाठी सदैव सेवेत राहील एवढेच आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिले. आपले सगळ्यांचे आभार मानतो.